आज सोळा मार्च दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाने एक महापत्रकार परिषद घेऊन काही महत्त्वाच्या घोषणा केल्या. त्यामध्ये एक विशेष बाब अशी ती म्हणजे आजपासूनच म्हणजे सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून लोकसभेच्या निवडणुकीची आचारसहिता लागू होणार आहे. येणारे लोकसभेचे निवडणूक हे एकूण सात टप्प्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये एकोणवीस मार्च दोन हजार चोवीसला एकवीस राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. सव्वीस चार दोन हजार चोवीसला एकूण तेरा राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. सात पाच दोन हजार चोवीसला एकूण बारा राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. त्यानंतर तेरा पाच दोन हजार चोवीसला एकूण दहा राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. त्यानंतर वीस पाच दोन हजार चोवीसला एकूण आठ राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. पंचवीस पाच दोन हजार चोवीसला एकूण सात राज्यामध्ये निवडणूक होणार आहे. आणि शेवटचा टप्पा म्हणजे एक जून दोन हजार चोवीसला एकूण आठ राज्यामध्ये ही निवडणूक होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे ती चार जून दोन हजार चोवीसला या लोकसभेची मतमोजणी होणार आहे. म्हणजेच याच दिवशी या लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे. अशा प्रकारे लोकसभेचे एकूण सात टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे चार जून दोन हजार तेवीसला या संपूर्ण मताची मतमोजणी होणार आहे. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या निवडणुकीचा टप्पा म्हणजे एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीसला यामध्ये एकूण पाच मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. ती म्हणजे रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर. त्यानंतर महाराष्ट्रातील लोकसभेचा दुसरा टप्पा म्हणजे सव्वीस चार दोन हजार चोवीसला या तारखेला एकूण आठ मतदारसंघामध्ये मतं दिले जाणार आहेत. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी. अशा प्रकारे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला आठ मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. त्यानंतर सात पाच दोन हजार चोवीसला एकूण अकरा मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे. त्यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले अशा एकूण अकरा मतदारसंघामध्ये सात पाच दोन हजार चोवीसला मतं दिले जाणार आहेत. त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये म्हणजेच तेरा पाच दोन हजार चोवीसला एकूण अकरा मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड त्यानंतर पाचवा टप्पा म्हणजे वीस पाच दोन हजार चोवीसला या तारखेला एकूण तेरा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात मतं दिले जाणार आहेत. त्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहाशे मतदारसंघ. अशा प्रकारे महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. ही लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वाची असल्याने प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीने जोर लावत आहे. आणि या घोषणेमध्ये एक घोषणा विशेष आकर्षणाची ठरली, ती म्हणजे आजपासूनच म्हणजे सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून आदर्श आचारसंहिता घोषित करण्यात आली आहे. एकंदरीत या काही महत्त्वाच्या घोषणा आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आल्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.